या बातमीपत्राचे प्रायोजक आहे doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, सोलापुरातील अत्याधुनिक गॅस्ट्रो उपचार केंद्र. तुमचं पोट, लिव्हर आणि आतड्याच्या सर्व समस्यांसाठी विश्वासार्ह ठिकाण.
सोलापूर शहरातील माता प्रतिष्ठानतर्फे शिवजयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तेरा फुटी भव्य मूर्तीची दिमाखदार मिरवणूक काढण्यात आली. पारंपरिक लेझिमच्या तालावर परिसर दणाणून गेला. मिरवणुकीचा शुभारंभ सोलापूरच्या उपमहापौर ज्ञानेश्वरी देवकर, नगरसेवक गणेश वानकर, नगरसेवक मृण्मयी गवळी, नगरसेवक सोनाली गायकवाड यांच्या हस्ते शिवरायांची आरती करून करण्यात आला. यावेळी संस्थापक महेश मुदलियार, उत्सव अध्यक्ष सोमनाथ मस्के यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. यावेळी संभाजी आरमारचे श्रीकांत डांगे, नगरसेवक शिवाजी वाघमोडे, मुन्ना वानकर, दत्तात्रय वानकर, लहू गायकवाड, चंद्रकांत पवार, महादेव गवळी, श्याम गांगर्डे यांची प्रमुख उपस्थिती होती. उद्घाटनानंतर उपमहापौर ज्ञानेश्वरी देवकर, नगरसेविका मृण्मयी गवळी, सोनाली गायकवाड यांनी लेझिमचा ठेका धरला. मिरवणुकीची सुरुवात दमाणीनगर येथील पावन गणपती मंदिरापासून होऊन मरियाई चौकमार्गे थोबडे वस्ती येथे समारोप झाला. या मिरवणुकीत शेकडो महिलांचा पारंपरिक वेशभूषेत उत्स्फूर्त सहभाग लाभला. धनगरी ढोल, मल्लखांब, दांडपट्टा यांसह पारंपरिक कलांचे सादरीकरण झाले. पद्मिनी शेट्टीयार, कविता मस्के, रेखा मस्के, शोभा मस्के, लक्ष्मी नागणे, पद्मिनी गायकवाड, राणी जाधव, रेश्मा नरळे, दमयंती भुसे यांच्यासह शेकडो महिला सहभागी झाल्या होत्या. ही मिरवणूक यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी अरुण अवताडे, भाऊ मस्के, संजय डोके, सुनील पुकाळे, संजय मस्के, आबा जाधव, तानाजी जाधव, गणेश भुसे, विकास पवार, उमेश मुदलियार, प्रमोद अवताडे, गोविंदा नागणे, दत्तात्रय गुंड, निलेश नलावडे, शंभूराजे गायकवाड, नागेश मस्के, रितेश मस्के, सूर्या शटियार, सचिन पुकाळे यांनी परिश्रम घेतले. यावेळी मोठ्या संख्येने शिवप्रेमी आणि महिला पारंपरिक वेशभूषेत मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रथमतः सर्व सोलापूर नागरिकांना मी मनापासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. आज आमच्या प्रभाग क्रमांक सहा मधील दादर विभागामध्ये माता प्रतिष्ठानने सर्वात मोठी भव्य दिव्य अशी छत्रपती शिवरायांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केलेली आहे. भव्य दिव्य अशी मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे आणि सोलापूर महानगरपालिकेच्या माननीय उपमहापौर ज्ञानेश्वरीताई देवकर यांच्या शुभ हस्ते आज छत्रपती शिवरायांच्या मूर्तीची पूजा करून या माता प्रतिष्ठानच्या मंडळाची मिरवणुकीची सुरुवात करण्यात आलेली आहे. मी माता प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं या आभार व्यक्त करतो की त्यांनी आमच्या मा- सोलापूर महानगरपालिकेच्या सर्व सन्माननीय सदस्यांना हा कार्यक्रम अतिशय उत्कृष्टरित्या पार पाडला.
क्रमांक सहा मधील माता प्रतिष्ठान येथे सर्वात भव्य दिव्य शिवरायांची मूर्ती स्थापनेच्या यावेळी येथे बोलवल्याबद्दल तुझ्या सर्वांचे आभार मानते आणि सर्व शिवसैनिकांना, शिवजयंतीला आलेल्या सर्व भक्तांना शिवजन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.